सध्या तरुण वयापासूनच कोलेस्ट्रॉलची समस्या ही जाणवायला लागली आहे. कोलेस्ट्रॉलचं जर प्रमाण वाढलं तर ते किती धोकादायक असू शकतं किंवा कोलेस्ट्रॉलची तितकीच आपल्या शरीरामध्ये आवश्यकतासुद्धा आहे आणि जेव्हा हे कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढतं तेव्हा मग ते प्रमाण कमी करण्यासाठी स्टॅटिन ग्रुपमधलं मेडिसिन डॉक्टर आपल्याला प्रिस्क्राईब करतात. त्यापैकीच एक म्हणजे टॅबलेट Tonact 10 mg. ह्या टॅबलेटविषयीची पूर्ण माहिती आणि कोलेस्ट्रॉलविषयीची काही माहिती आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी फार्मासिस्ट प्रियांका, Priyanka's Pharmacyमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. कोलेस्ट्रॉल हा एक मेणासारखा पदार्थ आहे. लिव्हर हे तो पदार्थ बनवतं. कोलेस्ट्रॉलचे जे प्रकार आहेत त्याच्यामध्ये LDL cholesterol म्हणजे लो डेन्सिटी लिपोप्रोटीन, त्याचप्रकारे HDL cholesterol जे हाय डेन्सिटी लिपोप्रोटीन आणि VLDL cholesterol ज्याला व्हेरी लो डेन्सिटी लिपोप्रोटीन असं म्हणतात. जे HDL आहे त्याला गुड कोलेस्ट्रॉल असं म्हणतात आणि LDL आहे त्याला badcholesterol असं म्हटलं जातं. ह्या HDL good कोलेस्ट्रॉलची ही आपल्या शरीराला आवश्यकता असते, जसं की शरीरातील सेल्स वॉलच्या निर्मितीसाठी, त्याचप्रकारे हार्मोन्सच्या निर्मितीसाठी, बाईल ज्यूसच्या निर्मितीसाठी, ज्या ऊती असतात, सेल्स असतात आणि हार्मोन्स असतात त्यांच्यासाठी कोलेस्ट्रॉल हे खूप महत्त्वाचं आहे. सूर्यप्रकाशाचं रूपांतर हे व्हिटॅमिन D3 मध्ये करण्यासाठी कोलेस्ट्रॉल हे खूप महत्त्वाची भूमिका निभावतं. त्यामुळे कोलेस्ट्रॉलची ही आपल्या शरीराला तितकीच आवश्यकता सुद्धा आहे. पण हे जे लो डेन्सिटी लिपोप्रोटीन आहे ज्याला आपण LDL म्हणजेच badcholesterol म्हणतो, तर हे कोलेस्ट्रॉल जर वाढलं तर ते धोकादायक असू शकतं. आता कोलेस्ट्रॉल हे आपलं लिव्हर ज्या प्रकारे बनवतं त्याच प्रकारे डायरेक्ट कोलेस्ट्रॉल हे आपल्याला काही पदार्थांमधून मिळतं, जसं की अंडी असतील, मटण असेल, फिश असेल, दूध असेल, पनीर असेल, चीज असेल. मग जर ह्या गोष्टींचं प्रमाण आपल्या खाण्यामध्ये वाढलं किंवा चुकीची आहारशैली जसं की फास्ट फूडचं जास्तीचं खाणं, जास्त जर वजन वाढलं तर त्यावेळेस चरबीचं प्रमाण सुद्धा वाढतं आणि अनुवंशिक हे सुद्धा एक कारण आहे की त्यामुळे सुद्धा आपल्या शरीरामध्ये कोलेस्ट्रॉल वाढू शकतं. मग हे जेव्हा कोलेस्ट्रॉल आपल्या शरीरामध्ये वाढतं तेव्हा ते आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये डिपॉझिट होतं आणि त्याच्यामुळे मग ब्लॉकेज तयार होऊ शकतात, रक्तवाहिन्या आकुंचित होऊ शकतात, ज्याला आपण आर्थेरोस्क्लेरोसिस असं सुद्धा म्हणतो. मग ह्यावेळी काय होतं की हार्ट अटॅक आणि स्ट्रोक ह्यांचा धोका वाढू शकतो. ह्या बॅड कोलेस्ट्रॉलची पातळी शरीरामध्ये वाढली तर मग ते आपल्या आरोग्यासाठी आणि आपल्या हृदयासाठी सुद्धा खरंच हानिकारक होऊ शकतं. मग अशा वेळी काय होतं की जेव्हा डॉक्टर तुम्हाला कोलेस्ट्रॉलची एक टेस्ट करायला सांगतात, मग त्या टेस्टमध्ये जर कोलेस्ट्रॉलचं प्रमाण जास्तीच असेल तर मग त्यावेळी स्टॅटिन ग्रुपमधलं एक मेडिसिन हे तुम्हाला डॉक्टर मोठ्या प्रमाणात प्रिस्क्राईब करतात. त्याचपैकी एक मेडिसिन म्हणजे टॅबलेट Tonact 10 mg.
ज्याचा की इन्ग्रेडियंट आहे ॲटोरवास्टॅटिन. ह्याचसारखे मार्केटमध्ये तुम्हाला ॲटोरलिप 10 mg, ॲझटॉर 10 mg, Lipikind 10 mg, Storvas 10 mg असे बरेचसे ब्रँड्स अवेलेबल आहेत. युजेस बघूया. Tonact 10 mg tablet हे परिणामकारकरित्या LDL म्हणजे बॅड कोलेस्ट्रॉल आहे ते कमी करतं, HDL जे गुड कोलेस्ट्रॉल आहे ते वाढवतं आणि गुड कोलेस्ट्रॉलची पातळी आपल्या शरीरामध्ये वाढल्यामुळे हार्ट अटॅक, स्ट्रोक ह्यांची रिस्क कमी होते, आपलं आरोग्य हेल्दी राहतं आणि हृदयाशी संबंधित ज्या समस्या आहेत त्यांचा धोकासुद्धा कमी होतो. त्याचप्रमाणे जे फॅट्सचं डिपॉझिशन आहे जे रक्तवाहिन्यांमध्ये साचतं त्याच्यामुळे ब्लॉकेज होतं तिथं, त्याचप्रकारे रक्तवाहिन्या अरुंद होतात ज्याला मी आर्थोस्क्लेरोसिस असं सांगितलं, तर ह्याचे चान्सेस खूप कमी होतात. जे अनहेल्दी फॅट असतं ते Tonact 10 mg ते अनहेल्दी फॅट्सचं प्रोडक्शन निर्मिती असते ते थांबवतं आणि ते थांबवल्यामुळे हेल्दी कोलेस्ट्रॉल HDLचं प्रमाण वाढतं, आपलं हृदय आणि आपलं आरोग्य हे हेल्दी राहतं. Tonact 10 mg tablet ही कशी काम करते? ॲटोरवास्टॅटिन हे HMG को रिडक्टेज ह्या एन्झाईमला ब्लॉक करतं. हे एन्झाईम कोलेस्ट्रॉल बनवण्यासाठी गरजेचं आहे. ह्या एन्झाईमला ब्लॉक केल्यामुळे शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी ही सुद्धा कमी होते. साईड इफेक्ट्स बघूया टॅबलेटचे. बद्धकोष्ठता, स्नायूंचे दुखणे, पोटदुखी, अतिसार ह्यासारखे साईड इफेक्ट्स दिसून येऊ शकतात. ड्रग इंटरॅक्शन्स, प्रोटेज इनहिबिटर्स जसं की लोपिनॅव्हिर, रोटोनॅव्हिर, अँटी हायपरटेन्सिव्ह मेडिसिन्स जसं की अम्लोडिपाईन, डिल्टायझेम, त्याचप्रकारे अँटीफंगल एजंट्स केटोकोनाझोल, इट्राकोनाझोल आणि अँटीबायोटिक्स जसं की इरिथ्रोमायसिन, क्लॅरिथ्रोमायसिन हे ड्रग इंटरॅक्ट करू शकतात टॅबलेट Tonact 10 mg सोबत. आता सेफ्टी टिप्स बघूया. प्रेग्नन्सी आणि ब्रेस्टफिडिंगमध्ये टॅबलेट Tonact 10 mg ही असुरक्षित मानली गेली आहे, ते घेणे असुरक्षित आहे. त्याचप्रकारे लिव्हर आणि किडनीशी संबंधित ज्या समस्या आहेत त्यांनी डॉक्टरांशी कन्सल्ट करूनच ही टॅबलेट घ्यायची आहे. टॅबलेट Tonact 10 mg घेतल्यानंतर ड्रायव्हिंग आणि हेवी मशिनरी ऑपरेटिंग करू शकता, कारण त्यामुळे कोणत्याही प्रकारे आपल्या एकाग्रतेवरती परिणाम होत नाही. टॅबलेट Tonact 10 mgचा डोस कसा आहे, ती कशी घ्यायची? तर जेव्हा डॉक्टर तुम्हाला कोलेस्ट्रॉलची एक टेस्ट करायला सांगतात तेव्हा कोलेस्ट्रॉलचं प्रमाण हे तुमच्या शरीरामध्ये, रक्तामध्ये किती आहे, ते किती वाढले ह्याप्रमाणे त्याचा डोस ठरवला जातो आणि ड्युरेशनसुद्धा त्यानुसारच ठरवलं जातं. टॅबलेट ही डॉक्टरांच्या सल्ल्यानेच चालू करायची आहे आणि डॉक्टर जेव्हा तुम्हाला सांगतील की आत्ता बाबा हां कोलेस्ट्रॉलची पातळी व्यवस्थित आहे, मग ती बंद करायची आहे, कमी करायची आहे, तर ते डॉक्टरांच्या सल्ल्यानेच तुम्ही करायचं आहे. टॅबलेट जर दिवसातून एकदा दिली असेल तर मग रात्री तुम्ही ती जेवणानंतर किंवा जेवणाआधीही घेऊ शकता. पण जर टॅबलेट जेवणानंतर घेतली तर पोटदुखीसारख्या जे साईड इफेक्ट्स आहेत ते तुम्ही टाळू शकता. त्यामुळे टॅबलेट ही रात्री जेवणानंतर घ्या, ती चावू नका, चोखू नका किंवा क्रश करू नका, पूर्ण टॅबलेट पाण्यासोबत तुम्ही घेऊ शकता.
आता स्टॅटिन ग्रुपचं जे हे ॲटोरवास्टॅटिन Tonact tablet आहे, तर ह्याची इफिकेसी वाढवण्यासाठी आपण काही फायबरसुद्धा घेऊ शकतो, जसं की मटार आहे, राजमा आहे, ओटमील आहे, फ्रूट्स आहेत, तर हे खाऊ शकता. त्याचप्रकारे इसफगोल येतं, इसफगोलची एक पावडर येते, तर तीसुद्धा तुम्ही रात्री कोमट पाण्यासोबत थोडी घेऊ शकता, की ह्याच्यामुळे कोलेस्ट्रॉलची पातळीसुद्धा कमी होईल आणि टॅबलेटची इफिकसी वाढल्यामुळे त्याचा चांगला परिणाम दिसून येईल. त्याचप्रकारे योगा करणे, मेडिटेशन करणे, फिजिकल ॲक्टिव्हिटी करणे, व्यायाम करणे आणि आपली आहारशैली सुधारणे ह्यामुळे सुद्धा खूप चांगला फरक पडू शकतो. आजच्या ह्या व्हिडिओमधली ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.